पहिलंच सांगते, ज्यांना संगीता वानखेडेचा खरेपणा बाहेर काढायला बरं वाटत नाही, संगीता वानखेडेला बोललेलं आवडत नाही, त्यांनी व्हिडिओ खाली भुंकायला येऊ नका, कारण त्यानं मला फरक पडणार नाही, पण तुमचा जो वेळ आहे टायपिंग करायला जाणारा तो मात्र नक्कीच वाया जाईल. तर संगीता वानखेडेनं आता तो, कारण महागटलं जे आहे, महागटला परिसर शुद्ध मराठी भाषेत, त्या परिसरांवरून असं वाटतं की तो व्हिडिओ कदाचित जुनाच आहे, पण तिनं काल टाकलेला आहे. बिग बॉस जेव्हा चालू होतं फाईव्ह सीझनचं त्यावेळेसचा तो कदाचित असू शकतो. आता ते केव्हाच आहे मी काही एवढं, पण काल स्पष्ट मत लाईव्हला तो व्हिडिओ पाहिला, तर त्या व्हिडिओचं थंबनेल असं आहे की जरांगे पाटील ही अगदी निक्की आणि अरबाजसारखे आहेत. परत त्याच्यात वैभवचं आणि जान्हवीचं पण नाव घेतले. का गं बाई, आता जरांगे पाटलांचा तर खात होती, पण तू वैभवचा का खायला लागली? एक मराठी मुलगा आहे आणि प्रत्येकजण बिग बॉसमध्ये खेळण्यासाठी प्रयत्न करत होते आणि प्रयत्नात धक्काबुक्की होत असते, एकमेकाचे वाद होत असतात, तर तू त्या वैभवला पण नावं ठेवलीस. अगं लाज वाटू दे ना, तुला कुणाचाच पूर्ण गेला पोट भरण्यासाठी. दोन व्हिडिओ झालेत तुझे वैभवविषयी, दोन परवापासून. परवा पण त्या सूरज चव्हाण, तर सूरज चव्हाणचं पूर्ण महाराष्ट्राला कौतुक आहे, पण पहिलं मी थोड्या आधी महत्त्वाच्या गोष्टी सांगते. पण सूरज चव्हाणला पूर्ण जनतेचा सपोर्ट होता, जनतेचा तर सपोर्ट होताच, पण दुसरी गोष्ट म्हणजे सूरज चव्हाणचं जे म्हणजे हिंमत आहे ना, ती हिंमत वाढवणारे रितेश देशमुख, आमचे रितेश दादा होते, त्यांचं मात्र तू नाव नाही घेतलं. तुला अरबाज दिसला, निकी दिसली, परत जान्हवी दिसली आणि वैभव दिसला. बरं, त्यांच्यातले तू फक्त थोडेसे त्यांच्यात म्हणजे खेळामध्ये जे काय वाद तंटे होत होते ती वाद तंटेचा फक्त तू थोडा उल्लेख केला. पण तुला हेही माहीत आहे का ग की निक्कीनं सूरज चव्हाणच्या आयुष्यावर विचारत होती, तिच्या गर्लफ्रेंडनं त्याला कसा धोका दिला. निक्की किती किती वेळ तरी सूरज चव्हाणसोबत गप्पाही मारत बसत होती. खेळामध्ये वाद तंटे व्हायचे, कारण कुठलाही खेळ असला तरी जिंकण्यासाठी होतच ते. फक्त तूच ते तेवढंच तू सांगितलं, कारण तुझ्यासारख्या नासक्या बाईला हे काही कळणारच नाही. तुला फक्त वाईट घ्यायची सवय आहे, तुला कधी चांगलं घ्यायची सवयच नाही. आणि दुसरी गोष्ट वैभव आणि जान्हवीची, तर तुला माहिती आहे का, कोंबडी पळाली टांगडी धरून ह्या डान्सवर जान्हवीचा आणि सूरज चव्हाणचा डान्स इतका व्हायरल झालता.
इतका व्हायरल झालता. आणि तुला हेही माहीत असायला पाहिजे की जान्हवीनं नंतर सूरज चव्हाणबरोबर खूपच चांगलं वागत होती. म्हणजे त्या घरातले, आणि हे असं म्हणणं स्वतः सूरज चव्हाणचं सुद्धा आहे की मला एक इथं कुटुंब भेटलं, मला सगळ्यांनी सपोर्ट केला, माझ्याशी सगळे प्रेमानं वागले. कारण ज्या स्टार्टिंगला ही आलते ना त्या स्टार्टिंगला एकमेकामध्ये होतेत भेदभाव होतेत, वादतंटे होतेत, पण तू स्वतः कुटुंबाला ही करणारी बाई, तुला ते काय कळणार आहे ग बाई. दुसरीकडे एक बोट दाखवताना स्वतःचा विचार कर. तुझ्या सहवासात एखादी मैत्रीण सुद्धा राहू शकत नाही. ती लोक तर सतरा घरून आलेले सतरा लोक होते, सतरा घरून आलेले सतरा लोक, आणि त्यांना तीन महिने नंतर काही कालावधीनंतर त्यांनी बिग बॉस आटपता घेतला, पण तीन महिने एकत्रित राहायचं होतं, त्यांना ऊन सुद्धा बघायला भेटत नव्हतं ना, त्यांच्याकडे मोबाईलमधून गुंतून पडतील म्हणून नाही ना काही नाही. चोवीस तास त्यांना एकमेकाचे चेहरे बघायचे होते, एका कुटुंबातल्यासारखं सोबत राहायचं होतं, सोबत खायचं प्यायचं सगळं होतं. पण तुला कुटुंबाची किंमत कळणारच नाही, कारण तुला लाता मारून काढलेलंच आहे, कारण तू तुझ्या कुटुंबात सपादलेली नाही. आणि उर्वरित आयुष्याचं तर राणे वहिनीनं सांगितलंच आहे की तुझा स्वभाव कसा आहे, तू कशी आहेस, तू काय काय केलंस, तू चोऱ्या केल्या, तुला भेटायला कोण येतंय, तुझं सगळं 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 सांगितलेलं आहे. आणि आत्ता आपण जाऊयात थोडंसं जरांगे पाटलांना जी तिनं पदवी दिलेली आहे ना, नाही तुला तू बिग बॉसचं उदाहरण दिलंच एक नंबर आणि अगदी योग्य आहे. फक्त त्याचे जे रोल आहेत म्हणजे त्याच्यातले जे कलाकार आहेत त्यांच्या कलाकाराचं नाव तू ज्यांच्याशी जोडलंच ते थोडं चुकीचं जोडलंच. तर मी तुला आता त्याची सविस्तर माहिती देते ना. मी बिग बॉस वाईट म्हणत नाही, सॉरी ना मी निकी वाईट म्हणत नाही ना अरबाज. त्यामुळं मी तुला आत्ता थोडंसं निकीचं उदाहरण देते. तुला एक गंमत सांगू का? चल थोडं आता तुझ्यावरच बोलू. तू काय म्हणली की जरांगे पाटील हा त्या अरबाजसारखा निक्कीसारखा आहे. तू जरांगे पाटील नाही, त्या निक्कीसारखी ना अरबाजसारखी तू आहेस, एकदम खालच्या थराला जाणारी. ते कसं काय ते तुला आधी थोडंसं सविस्तर माहिती मी ते सांगते. तर मी तुला निक्की वाईट नाहीच, पण तुझ्या म्हणण्यानुसार उदाहरण देते. तर मला सांग, निक्कीला बाहेर बॉयफ्रेंड होता, खूपच चांगला होता, पण तिनं बो बॉयफ्रेंड सोडला आणि बिग बॉसमध्ये अरबाज चांगला वाटला की ती अरबाजच्या प्रेमात एवढी विडी झाली, एवढी विडी झाली. तसं अगदी तुला नवरा आहे, तू नवऱ्याला सोडला सोडला आणि कुणाचा तरी बाहेरच्याचा गाल फुटस्तोर मार खाल्ला, ती बी घरी येऊन तुझ्या, म्हणजे कुठंतरी तुझी बराबरी निक्की आणि अरबाज करू शकतात, अरबाज पण ती सुद्धा नाही, ते तुझ्यापेक्षा चांगले आहेत, कारण त्यांनी राजरोस हो आमचा आहे असं सोशल मीडियावर दाखवलं. पण तू हे सगळं चोरून करती, सोशल मीडियावर खूपच सभ्यपणाचा आव्हान ती की मी नाही त्यातली न कडीला वातली. पण जेव्हा राणे वहिनीनं सोशल मीडियावर सांगितलं आणि पुरावेसहित दिलं, घड्याळ चोरीचे पण पुरावेसहित, तेव्हा आम्ही असं गालाला हात लावून बघ बसलोत. कसं शक्य आहे एक समाजसेविका एवढं तत्वज्ञान देणारी बाई चोऱ्या पण करू शकते आणि एखाद्या साधू संतालाही घड्याळ देऊ शकते, त्यांना सुद्धा पापात. कारण साधू संतांची चुकी नाही, त्या बिचारीची चुकी नाही, त्याला काय माहिती ते चोरीचं आहे का विकत घेतलेलं आहे. तू गिफ्ट दिली, त्या बिचारीने घेतलं, त्याला काय माहीत. आणि तू संजीवनी वहिनीला सांगितलं वरवंटा, पण नंतर तूच स्वतः सगळं खरं सांगितलं. आणि ह्या रेकॉर्डिंग आहेत म्हणतात बरं का त्या, तू स्वतःच खरं सांगितलं की अगो बघ ना आम्हाला त्यांनी येऊन मारलं रातचं. आणि ज्याचं घड्याळ चोरलंय त्यानं पण सगळं काही सांगितलेलं पण आहे बरं का त्यांच्याकडं. बरं, आत्ता हा थोडा विषय आपण बाजूलाच ठेवू. परत तू जान्हवीचं आणि वैभवचं उदाहरण दिलंस. आता कधी म्हणली जान्हवी आणि वैभव उद्धव ठाकरे आणि ते आहेत काय आदित्य ठाकरे, म्हणजे त्यांनी पण त्रास दिला, नंतर ते सुधरले, तो पण घाण घाण बोलले, असं झालं. तर आत्ता तुला सांगते, हे जी बारसकर वगैरे मधीच पैदा झालते ना, बारसकर वगैरे, ते अगदी तसेच आहेत. पण आमचा वैभव दादा तसा नाही बरं का. वैभव दादा लय सरळ मनाचं आहे, लय सरळ. पण ही बारसकर ते आहेत ना, आणि तुला फक्त निक्की नाही, तो अगदी राखी सावंत आहेस वानखेडेबाई, राखी सावंत. जिथं भेटेल मनी त्याची मी धनी, ही तुझं ब्रीद वाक्य होऊ शकतं. एक दाखवती एक, अरे ती राखी सावंतनं माहित आहे का ह्याच्यासाठी टी आर पी मिळवण्यासाठी पाकिस्तान जिंदाबाद म्हणून बोंब बलली, अशी तू राखी सावंत आहेस. काय बदल आहे मला सांग ना. राखी सावंत पण कसं शरीर दाखव ना, राखी सावंत सुद्धा कसं म्हणजे शरीर वगैरे दाखवती, पण राखी सावंत बी वाईट नाही बरं का, एकदम निरागस स्वभाव आहे, तिच्या तोंडात येईल ती बोलून टाकते. पण तू सुद्धा अगदी तसाच फिगर दाखवलास, दाखवलास मोजून दाखवलास. ही छाती ब्रेट ब्रेट काय ती मला भाषा येत नाही इंग्रजी, असा टेप घेऊन छाती मोजलीस आणि सांगत होतीस शंभर लाईक पूर्ण करा, मी तुम्हाला माझी फिगर बॉडी दाखवते. फक्त शंभर लाईक म्हणजे लाईकसाठी तू बॉडी दाखवली, म्हणजे बघ ना मेंटॅलिटी एखादीची. बरं असो, आता हा झाला इथपर्यंतचा विषय. आत्ता सांगते जरांगे पाटलांचा विषय.
सूरजला पब्लिकनं खूपच सपोर्ट केला. त्याचा निरागस आणि एकदम जनतेला माहीत होतं की सूरजच्या मनात कपट नाही, आई बहिणीविषयी इज्जत आहे, ती हाती पडल तो कामं करतो, त्याला कुठल्या गरिबी श्रीमंतीचा गर्व नाही. त्याला पब्लिकनं इतका सपोर्ट केला, इतका सपोर्ट केला लिमिटच्या बाहेर, अगदी जरांगे पाटलांसारखा. सूरज चव्हाण कुणावरच कधी वाईट बोलला नाही, अगदीच जरांगे पाटलांसारखं. कारण सूरज चव्हाण खेळामध्ये चिडायचा, बोलायचा, भांडायचा, कपडे फाडणेपर्यंत खेळामध्ये होत होतं. तो प्रतिउत्तर देत होता, पहिलं देत नव्हता, पण जेव्हा रितेश दादांनी त्यांना सपोर्ट केला, समजून सांगितलं की तुम्ही बोलायला शिका, तेव्हा त्यांनी ते सूरज चव्हाणनं ते चालू केलं. बरोबर उत्तरं द्यायला चालू केले व्यवस्थित सगळं सूरज चव्हाणनं. अगदी तसं की आता जरांगे पाटील बरोबर उत्तरं देतात, भांडतात. जसं सूरज चव्हाण स्वतःच्या खेळासाठी उत्तरं देत होता, भांडत होता, सगळं म्हणजे तो खेळासाठी संघर्ष, ट्रॉफी जिंकण्यासाठी तो संघर्ष करत होता. तर जरांगे पाटलांचा अगदी सूरज चव्हाणसारखा आहे. जरांगे पाटील ही जी आरक्षणाचा खेळ आहे, आरक्षणाची ट्रॉफी जिंकण्यासाठी सरकारशी संघर्ष करत आहेत, पण ती एवढं भान ठेवत आहेत की ही जी आरक्षणाची ट्रॉफी जिंकायची, पण त्यांनी कधी, तू परत दुसरं एक वाक्य काय म्हणली की सूरज चव्हाण फडणवीस सूरज चव्हाण सारखेच आहेत. हो, फडणवीसचं कौतुकच आहे, शिंदे साहेबांचं कौतुकच आहे, ते कधीच बोलत नाही. तसंच अगदी जरांगे पाटील बी सूरज चव्हाण सारखे आहेत. त्याचं कारण सांगते, तू एवढं कुत्र्यासारखं भुंकती, कुत्र्यासारखं रोज त्यांचा खाती, रोज तुला माहिती बाबा त्यांनी काय भाज्या खाल्ल्या असतील, काय भाकऱ्या, का तर तू रोज खाती म्हणलेस तुला चव आलेली असेल, रोज खाती, एकही दिवस नाही की तू जरांगे पाटलांचं नाव घेत नाही, त्यांचा खात नाही रोज. तू मग त्या बिग बॉसमध्ये कुणाचं तरी नाव सांगितलं ना की रोज सूरज चव्हाणला हे करत होता पण, आणि काय फडणवीस साहेब अगदी तसेच आहेत, तर नाही, आमचे जरांगे दादा अगदी तसे आहेत. रोज तू एवढं भुंकती तरी ते दुर्लक्ष करतात, दुर्लक्ष करतात का तर त्यांचा निरागस स्वभाव आहे, सरळ स्वभाव आहे, शांत स्वभाव आहे. आणि राहिला प्रश्न की जनतेचा सपोर्ट होता म्हणून सूरज चव्हाण जिंकला, तुझ्या तर तोंडातून सांगते आता. तसं जरांगे पाटलांना जनतेचा सपोर्ट आहे बरं का, जनतेचा सपोर्ट आहे. आणि हे तुझे आंदोलन केलं ना, त्याच्यावरून आम्हाला कळलं ग बाई तुझ्या आंदोलनाला किती जनतेचा सपोर्ट होता ना, काय जनता पळू पळू आली ती. हां, ह्याच्यावरून आम्हाला कळतं की जनतेचा कुणाला सपोर्ट आहे. त्यामुळं अगदी बिग बॉसचं उदाहरण तुला लागू होतं, अगदी तुला.
अगदीच बरं का, आमचे जरांगे दादा ही अगदी सूरज चव्हाणसारखे आहेत. एकदम निरागस, साधा, सरळ स्वभाव, जे आहे रोखठोक, त्यांचे कर्म चांगले आहेत. आणि हे आम्हाला कधी कळलं, तू या मागच्या ह्याच्यात पण सांगितलं की जरांगे पाटलांचा चित जरांगेचा चित्रपट लय आपटला, दोन आपटली. आणि तुझं आंदोलन काय झालं? तुझ्या आंदोलनाचं काय झालं? तुला आंदोलनाच्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी भेटायला यावं म्हणून तू आत्महत्येच्या धमक्या दिल्या, तरी पण कुणी आलं नाही. तसं जरांगे पाटलांना कधी आत्महत्येची धमकी द्यावी लागली नाही, इतकी पब्लिकची गर्दी असायची. त्यांचा चित्रपट पडू दे ग, पडू देत की, समाज लय महाग आहे. पण तुझ्या आंदोलन काय झालं? एक तर तू करत नव्हती, प्रत्येक वेळा सांगायची मला डॉक्टर नको म्हणलेत, मला बंदी घातली, मला तुझे फक्त आश्वासन असायचे मी मोर्चा काढणार आहे, मी आंदोलन करणार आहे, आणि प्रत्येक वेळा तू टाळायचीस आणि कसं तरी केलंस. आणि त्या आंदोलनाला कोण होतं? बळजबरीनं स्वतःच त्या स्टेजवर दुसऱ्याच्या जाऊन उभं राहिली आणि सांगितलं की असं तसं पोलीस आयोगाचं हे झालं ना, आम्ही तिथं आलोत. तुझ्याच तिथं कोण आलं नाही छताखाली बरं का आंदोलनाला. तुझं आंदोलन मात्र पडलं अगदी. तुला म्हणजे कसं पब्लिकनं, जसं बिग बॉसमध्ये पब्लिकनं दाखवून दिलं अरबाजला आणि निक्कीला, तू काय म्हणली की एवढी ती प्रसिद्ध होते, एवढे ही होते, ह्या ह्या ठिकाणी त्यांनी कामं केले, तरी सुद्धा पब्लिकनं दाखवून दिलं आणि त्यांना पाडलं, फेकलं बाहेर. अगदी तसंच अगदी तसंच पब्लिकनं जेव्हा तू आंदोलन केलं ना तेव्हा तुला असं बाहेर फेकलं, हेडकू नाही काय माहिती, उगाचच भुकत बसती, असं पब्लिकनं फेकलं बरं का. तुझ्या आंदोलनाला कुणीही सपोर्ट केला नाही, पण जरांगे पाटील सहज रस्त्यावर आले तर अगदी सूरज चव्हाणसारखंच पब्लिक त्यांना सपोर्ट करतं. त्यामुळं बरोबर आहे, तू बिग बॉसचं उदाहरण देऊन योग्य केलंच, पण फक्त थोडं उलटे पालटे मधले जी ही असतात ना कलाकार, त्यांचे पात्र चेंज केलतीस, त्यांचे पात्र चेंज केलतीस. काही वेळा म्हणती की रानू मंडल सारखं आहे, काही वेळा म्हणती अगं बाई किती खावा गं, तुझं पोटच भरत नाही, किती वेळा सांगतोय तू नाव नको घेऊ, नाव नको घेऊ, नाव नको घेऊ, पण काय करणार, नाही नाव घेतलं तर कमाई बंद होईल. संजीवनी वहिनीनं सांगितलेलं आहे की तू एवढा एवढा पैसा घेतलेला आहेस भुंकण्यासाठी आणि तुझ्या बुडामध्ये दम नाही त्यांना उत्तरं देण्याचे. आहा, तू देऊ बी शकत नाही, कारण तू जर उत्तरं दिले तर आणखीन बाकीचं सत्य तुझं बाहेर येईल. हे ना फाटायली तुझी आता टारारारारा फाटायली, एकही उत्तर तू देऊ शकलेली नाही, एकही तुझ्यावर. अगं साधी गोष्ट नाही, तू माझ्या चारित्र्यावर डाग उडवले होते, मी किती आ किती आगजाळपणा केलता. पण संजीवनी वहिनीनं तर कोणत्या तरी माणसानं सांगितलं की बघा बारा वाजता ही कुठं असेल तुम्हाला दाखवू का, ही डाग उडवले. रातचं तुला एका पुरुषानं येऊन मारलं कुत्र्यासारखं, ही डाग उडवले. आणि एवढंच नाही तर तू घड्याळ चोरून एका महाराजाला दिलंस, हेही डाग उडवले. पण ती चमेली कुत्री असती ना एखादी, त्याच्यासारखी तू गप्प बसली.
म्हणजे ह्या गोष्टीत सत्यता आहे. कारण तुझ्यावर दोन गोष्टी बोलणाऱ्या बायली तू घाणेरड्या शब्दात बोलती. आज संजीवनी वहिनीनं तर तुझ्या बाबतीत एवढं काही सांगितलं तर तू गप्प आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सत्य आहेत. एक नंबरची चोरटी, शिंदळकी, घाणेरडी, लाचखोर आणि वरून खंडणीखोर. मस्त पदवी आहे. तर तू काय जरांगे पाटलांची बराबरी करते आणि तू काय त्या अरबाजचं निक्कीचं उदाहरण देते? अगं ती लोक लई चांगले, ती कलाकार आहेत, स्वतःची कला सादर करतात आणि खेळामध्ये हार जीत असतीच, जिंकण्यासाठी खेळामध्ये प्रत्येकजण लढत असतं बरं का. आणि तुलाही सत्याच्या सत्याच्या गोष्टी करती. जर खरंच तू सत्याची आहेस ना तर सिद्ध करून दाखव की तू घड्याळ चोरलेलं नाही, जे महाराजाला घड्याळ दिलंस ते दाखव सिद्ध करून, तू विकत घेतलेलं आहेस, दाखव त्याची पावती की हो का ही बाई खोटं बोलायली, माझ्याकडे ह्या ह्या तारखेला एक लाखाचं घड्याळ मी विकत घेतलेलं आहे, ती महाराजाला दिलेलं आहे, ही पुरावा आहे. दाखव सिद्ध करून की ती खोटं बोलती, माझ्याकडे पुरावा आहे. किंवा दुकानात जाऊन दाखव, विचार त्या दुकानदाराला की बाबा ही घड्याळ मी तुझ्यापाशी विकत घेतलं नाही. तू करू शकशील बाबा, दुकानदाराला बी खोटा जबाब देऊ शकशील, खोट्या पावत्या करू शकशील, कारण जरांगे पाटलांच्या नावावर लाखो रुपये घेतलेले आहेस तू भुंकाय.